गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आणि त्यामुळे अनेक मंडळांनी गणेश मूर्ती आणण्यास सुरुवात केली. दक्षिण मुंबईतल्या काळाचौकी विभागातील महागणपतीचा आगमन सोहळा हा सुरू आहे. तर दरवर्षीप्रमाणे यंदाही मिरवणुकीत पारंपरिक वेशभूषा परिधान करून आपल्या लाडक्या बाप्पाचं स्वागत करण्यात येत आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी.
गणेशोत्सवाची पंढरी असलेल्या मुंबईमध्ये गणेशोत्सवाला सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो, कारण की आगमन सोहळे जे आहेत ते सुरू झालेले आहेत. बाप्पांच्या मूर्ती जी आहे ती मंडपात नेण्यासाठी या ठिकाणी गणेश भक्त जे आहेत ते आलेले आपल्याला पाहायला मिळतात. मुंबईची खासियत म्हणजे भव्य दिव्य अशा श्रींची मूर्ती, भव्य दिव्य अशी गणेश मूर्ती. आणि सध्या मी उभा आहे परेल लालबाग या परिसरामध्ये आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर काळा चौकीचा महागणपती या बाप्पाचं आगमन जे आहे ते सध्या होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि भाविकांमध्ये, गणेश भक्तांमध्ये आगमन सोहळ्याचा उत्साह जो आहे तो पाहायला मिळतो. आपण जर पाहिलं तर दहा दिवस अगदी उत्साहात थाटामाटात गणेश उत्सव जो आहे तो साजरा केला जातो. त्याचबरोबर सजावट जी आहे ती देखील भव्य दिव्य अशी असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि भव्य दिव्य असे आगमन सोहळे मुंबईमध्ये सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण जर पाहिलं तर या आगमन सोहळ्यामध्ये पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरामध्ये बाप्पा आपल्या मंडपाच्या दिशेने निघालेला आहे. दहा दिवस विराजमान झाल्यानंतर या ठिकाणी बाप्पाचा जो हा पूर्ण गणेशोत्सव आहे तो अगदी थाटामाटात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि भाविकांची गर्दी जी आहे ती अगदी मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच पाहिलं तर हा भाविकांचा उत्साह जो आहे तो या ठिकाणी आपण पाहू शकतो. कशा प्रकारे या ठिकाणी भाविक जे आहे ते जमा झालेले आपल्याला पाहायला मिळतं आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हा आनंद जो आहे तो आपण पाहू शकतो. त्यामुळे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी भाविक जे आहे ते उत्साहात दिसत आहेत आणि गणेश मंडळ जे आहे ती देखील या ठिकाणी आगमन सोहळ्याला सुरुवात झाली. त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं तर आता गणेशोत्सवाची चाहूल आणि बाप्पाचे आगमन जे आहे ते सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण चव्हाणसह मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.